नमो पार्वती पते हर हर. वाभे वैभववाडी त्याविरुद्ध बॉडी फिटनेस जिम वैभववाडी. पाहूया जिम मधली बॉडी की गावातली पंचर बॉडी, कोणता संघ या पहिल्या फेरीमध्ये विजय संपादन करतोय. या स्पर्धेतील या संघासाठी बक्षिसांचे आयोजित करण्यात आलेले आहे. उपनगराध्यक्ष माननीय श्री प्रदीपराव राणे साहेब यांच्यातर्फे. आदित्य संघ पहिली फेरी गाजवलेली आहे. दुसऱ्या फेरीसाठी दोन्ही संघ तयार. आता मात्र चुरस. दुसरी फेरी, दुसरी फेरी. आदिष्टी वाभे संघाचं पारड थोडस जड, जोरदार. मला वाटतं या फेरीमध्ये देखील निर्विवाद वर्चस्व आणि पाचशे रुपये पटकावतील दोन्ही संघ तुल्यबळ. थोडं इकडे थोडं तिकडे रसिक प्रेक्षक आणि विजय संघ ठरतोय आदिष्टी वाभे. पाचशे रुपये पटकावलेले आहेत आदिष्टी वाभे संघाने. कृपया संघाचा आदिष्टी वाभे संघाचा कर्णधार त्यांनी कृपया आपलं बक्षीस घेऊन जायचं. कृपया लवकरात लवकर वाढवायचं आहे. तसेच जी रस्सी बांधलेली आहे त्याच्यावर कृपया भार देऊ नये. तयार, दोन्ही संघ तयार. पंचांग सुरू. आता मात्र दोन्ही संघ अनुभव तयार व्हायचा आहे. तयार. आपल्या संघासाठी या फेरीमध्ये वर्चस्व कायम ठेवतात का? यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे. नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे तो रणझुंजार वैभववाडी. पंचांकडे लक्ष द्या. सुरू.
आता मात्र नगरपंचायत वाभे की रणझुंजार वैभववाडी, नगर रणझुंजार वैभववाडी आपलं प्रबळ दाखवताना, नगरपंचायत वाभे पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवताना, शारीरिक बळ आणि मानसिक संतुलन या दोघांचं सुंदर असं प्रदर्शन आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. नगरपंचायत वाभे वैभववाडीचा फॅन फॉलोईंग जबरदस्त. तसेच आणि पहिल्या फेरीमध्ये निर्विवाद वर्चस्व असं दाखवलेलं आहे नगरपंचायत वाभे वैभववाडी यांनी. आता मात्र कडवा आव्हान असणार आहे रणझुंजार वैभववाडी या संघासमोर. मैदानाची अदलाबदली करून घ्यायचंय, मैदानाची अदलाबदली करून घ्यायची आणि कृपया एक मिनिटाचा रेस्ट घ्यायचा कडून. तसेच प्रथम आणि द्वितीय येणाऱ्या दोन्ही संघांसाठी जे भव्य चषक म्हणजेच मानाची ढाल ती मात्र दिली विकास मंडळ मुंबई यांच्याकडून. विकास मंडळ दोन्ही संघाच्या खेळाडूंनी पंचांकडे लक्ष द्या. सुरू. पुन्हा एकदा रणझुंजार मात्र आता याने कंबर कसलेले आहे रणझुंजार. पाहूया दुसरी फेरी, या फेरीमध्ये जर त्यांनी विजय संपादन केला तर मात्र एक एक अशी बरोबरी होईल. रणझुंजार आतापर्यंतच्या सामन्यात नगरपंचायत वाभे वैभववाडी एक आणि नगर रणझुंजार शून्य. आता मात्र जोरदार अशी वापसी केलेली आहे रणझुंजार वैभववाडी संघाने आणि गुणसंख्या होते ती एक एक अशी बरोबरीत. आता मात्र हा पहिला पहिला सामना असा आहे जो चुरशीचा ठरणार आहे. नगरच कडवा आव्हान दिलेलं आहे ते रणझुंजार वैभववाडी संघाने आणि आतापर्यंत एक एक अशी बरोबरी. आता मात्र अंतिम फेरी तयार तयार सुरू.
आता मात्र डोळ्याचं पारणं फेडणारा हा सामना, अटीतटीचा सामना जो रणझुंजार वैभववाडी आणि नगरपंचायत वाभे वैभववाडी यांच्यामध्ये रंगलेला. कधी इकडे कधी तिकडे. मला वाटतं हा तोल जातोय नगरपंचायत वाभे वैभववाडी यांच्यातर्फे आणि रोख रुपये पाचशे नवनिर्वाचित नगराध्यक्ष माननीय सौ श्रद्धा रोहितराव राणे यांच्याकडून, तसेच रोख रुपये पाचशे माननीय श्री सुनील राव राणे यांच्याकडून पटकावलेले आहेत. रोख रुपये हजार पारितोषिक पटकावलेलं आहे. विजेत्या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि रणझुंजार वैभववाडी संघाचे ज्यांनी एक कडवं आव्हान दिलं, ही स्पर्धा काय असते ते दाखवून दिलं, त्यांचे देखील हार्दिक धन्यवाद. विजेते विजेत्या संघाचे कर्णधार नगरपंचायत वाभे.
भगवती दत्तकृपा नावळे व शिंगुदेवी बांधवाडे या दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपली उपस्थिती मैदानात दाखवायची आहे. सामन्याला विलंब होत आहे. सूचना आहे, रस्त्यावरती ज्यांनी वाहने उभी केली आहेत त्यांनी कृपया वाहने खाली लावायचे आहेत, कारण आता मोठ्या गाड्यांची वाहतूक सुरू झालेली आहे. तरी कृपया मोठ सर्व गाड्या कृपया खाली लावायच्या आहेत. खाली पार्किंगला जागा आहे मैदानाच्या मंदिराच्या पाठीमागे, तरी कृपया सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. सगळी वाहने खाली उभी करायची आहेत, पार्किंग करायची आहेत. या संघ या सामन्याची नाणेफेक झालेली आहे व नाणेफेक नावळे संघाने जिंकलेली आहे. वाहन चालकांना विनंती आहे की कृपया आपली वाहने खाली मोकळ्या जागेत पार्किंग करा. सामन्याला सुरुवात होते. अत्यंत नावळे विरुद्ध शिंगुदेवी बांधवाडे. दोन्ही दोन्ही बाजूकडून जोर लावला जात आहे. अत्यंत चुरशीचा हा सामना. दोन्ही संघ तुल्यबळ, समान ताकदीचे दोन्ही संघ. पाहूया कोणाची सरशी होते ते. दोन्ही संघाकडून ताकद लावण्यात येत आहे.
पहिल्या प्रयत्नामध्ये भगवती दत्तकृपा भगवती मावळे संघ विजयी झालेला आहे. अत्यंत चुरशीचा झालेला सामना, दोन्ही संघ तुल्यबळ, दोन्ही संघाकडून जोरदार ताकद लावण्यात आलेली आहे. बांधवाडी संघाकडून कशा प्रकारे त्यांना आवा सामना, प्रेक्षकांचं खूप मनोरंजन होणार हा सामना. अत्यंत चुरशीचा झालेला सामना. दुसरी दुसरी फेरी सिंधुदेवी बांधवाडी संघाने जिंकलेली आहे व सामना बरोबरीत नेलेला आहे. आता आता तिसऱ्या साखळीमध्ये कोणता संघ विजयी होऊन आपलं विजय चान्स शेवटच्या चान्स मध्ये बघू आता कोण विजयी होतं ते. सिंधुदेवी बांधवाडी विरुद्ध दत्तकृपा व शैलेश सुर्वे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे. सामना होणार आहे.
अत्यंत चुरशीचा झालेला हा सामना तिसऱ्या प्रयत्नांमध्ये दत्तकृपा भगवती नावळे संघाने जिंकलेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन आणि आपलं शिंगुदेवी बांधवाडी यांनी आपलं बक्षीस गमावलेलं आहे. सामन्याचे नाणेफेक आपले आमचे अनंत कोरगावकर सर यांच्या हस्ते होईल. आणि नानाफेक नाणेफेक आदिष्टी खांबाळे ब या संघाने जिंक जिंकलेली आहे. बजावताना आताच्या या सामन्यामध्ये पहिल्या प्रयत्नात आदिष्टी खांबाळे ब संघ विजयी झालेला आहे. आता दुसऱ्या साखळीमध्ये न्यू यंगस्टार तांबेवाडी संघाला दुसऱ्या प्रयत्नामध्ये न्यू यंगस्टार तांबेवाडी संघाने आपलं आव्हान कायम ठेवून विजयश्री खेचून आणलेले आहे. तर हा सामना एक एक असा बरोबर झालेला असून.
या सामन्यामध्ये अखेर न्यू यंगस्टार तांबेवाडी संघ विजयी झालेला आहे आणि पुढच्या फेरीसाठी पात्र ठरलेला आहे. विजयी संघांचे अभिनंदन. या सामन्यामध्ये न्यू यंगस्टार वैभववाडी संघाने विजयश्री खेचून आणून अत्यंत तुल्यबळ असे एकापेक्षा एक संघ या स्पर्धेत सहभागी झालेले असून प्रेक्षकांचं खूप मनोरंजन करणारे हे सामने. या सामन्याची नाणेफेक पाहूया. या सामन्याच्या नाणेफेकीचा कौल कोणाच्या बाजूने लागला आहे तो. नाणेफेकी नाणेफेकीचा कौल गांगोदा लोरे नंबर एक या यांच्या बाजूने लागला आहे. कृपया खेळाडू व मंडळाचे कार्यकर्ते सोडून इतर बाकीच्या कार्यकर्त्यांनी कृपया आहे. या सामन्यासाठी, या स्पर्धेसाठी लाभलेले पंच श्री पाटील सर व श्री अक्षय मोहिते. रस्सीखेच स्पर्धेमध्ये अत्यंत प्रभावी असे पंच श्री पाटील सर व अक्षय मोहिते यांची ख्याती आहे. या सामन्याला सुरुवात होत आहे. कृपया खेळाडू व मंडळाच्या कार्यकर्त्यांशिवाय कोणी आता राहणार.
इले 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 वड. इले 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 वड वड वड. ए इले इले. इले वड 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 वड. जरा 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 इले इले.
ओके, ए रेडी काय?
वड वड ए वड. गेला गेला. झाले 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 जिंकले. तू सांगले ना, पाच ते दहा सेकंद
ते वडणार आता दोन मगाशी तिने.
आदिष्टी वाभवे या दोन्ही संघामध्ये होईल.
ए लक्ष द्या, लक्ष द्या. ओके,
नाही नाही नाही.
हो, तयार काय रे?
ए स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर. नाही रे, चान्स नाही.
विरुद्ध आदिष्टी वाभवे ब या दोन्ही तुल्यबळ संघामध्ये.
पहिली पहिली साखळीची फेरी दत्तकृपा.